हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते आपण शेव. तर हे पीठ मी चाळून घेतले, गाठी नको राहायला म्हणून. आणि आता आपण याच्यात लसूण शेव बनवणार आहे. हे आता आपण एवढं लसूण वाटून घेऊ. एक चमचा हळद, मीठ चवीप्रमाणे, मी हातानेच टाकते, नाही व्हायचं. आता याच्यात हे एवढा मी फुलखार घेतला आहे, हे पहा थोडासा फुलखार, नाही मी पाण्यात टाकून करते. हे आपली लसूण लसूण वाटून घेतलं आहे, त्याचं पाणी काढून घेतलं आहे गाळून. हे पहा आता हे मी लसणाचं पाणी होते ते. आणि आता हे मी फुलखारमध्ये पाणी ओतून घेतले आणि हे थोडं पाणी ओतते ते फुलखारचं. शेवमध्ये फुलखार घालून घेतलं आहे थोडासा, हे पहा अगदी थोडासा घातला आहे. हे पहा हे खालचं तसंच ठेवलं आहे. आणि आता ही आपले थोडंच थोडं पीठ कमी आहे, पाऊण किलो पीठ आहे आपलं. आणि हे मी आता मळून घेते. हे पहा आपलं लसण शेव करायची म्हणून. आणि फुलखार थोडा घालून घेतलं, मीठ हळद हे सगळं आता चांगलं मळून घ्यायचं आपण. हे पहा आणि थोडंसं तेल टाकायचं राहिलं माझ्याकडून, थोडं तेल टाकून घेते मी. हे पहा अंदाजेच टाकायचं दोन तीन चमचे तेल. आणि लसूण शेव आपली. आता मी हे पीठ चांगलं मळून घेते. पहा मी थोडंसं पीठ काढून ठेवलं आहे साईडला, याच्यात बसणार नाही, मळताना येणार, नंतर ते पण घालून घेऊ. हे पीठ मी आता हे पण घालून घेते साईडला ठेवलेलं आणि मळून घेते. आता पाणी पाहिजे तसं आपण लागेल त्याप्रमाणे पाणी घालायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. हे पहा जेवढं लागेल तेवढं पाणी घालायचं आणि गोळ्या एक पण गाठ होऊन नाही द्यायची, चांगलं मळून घ्यायचं. हे पहा हे पहा, आता आपण असा गोळा मळून घेतला आहे. मी पाण्याचा हात लावते फक्त आता आणि एकसारखं करून घेते. म्हणजे हे असं थोडं दाबून घेते पीठ, म्हणजे जरा मऊ होईल आणि गोळ्या होणार नाही. आणि पाच मिनटं मी हे झाकून ठेवते असं ठेवून. हे पहा, आता याच्यात एकसुद्धा गाठ नाही झालेली. आणि मळत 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 पाणी पाहिजे, त्याप्रमाणे मी अंदाजेच वतीते पाणी. हे पहा, आता हे मी दहा मिनटं झाकून ठेवते पीठ. हे दहा मिनटं झाकून ठेवते. हे पहा, आता आपण दहा मिनटं झाले झाकण काढून घेतलं. आता शेव करायला सुरुवात करू. हे आता आपण सोऱ्यामध्ये पीठ भरून घेऊ. मी सोऱ्याला तेलातून लावून घेतलेलं आहे आणि आता असा सोऱ्या भरून घ्यायचा शेवसाठी. जेवढं आपल्याला दाबता येईल आतमध्येपर्यंत पीठ, तेवढं पीठ सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. हे पहा, हे असं पीठ भरून घ्यायचं आणि आता याला झाकण लावून घेऊ. हे हे पहा, असं झाकण लावायचं. फुल भरलं आहे मी सोऱ्या आणि आता हे असं फिरून घेते मी झाकण लावून. हे असं लावून घ्यायचा सोऱ्या. हे पहा, आता आपण गॅस चालू केला आहे. तेल तापवायसाठी मी थोडंसं टाकून बघितले. हे पहा, आता तेल तापले, आता आपलं पटकन वरती येते. आता आपण शेव सोडून घेऊ तेलामध्ये. हे पहा, हे थोडासा गॅस मी वाढवला आहे, आता फास्ट केला आहे, गॅसच भिजला खालून. हे पहा, गॅसला काय झाले, आवाज का मारते गॅस. हे पहा, आता आपण शेव काढून घेतोय. आपली शेव झाली, पण गॅस लहान चालायला लागलाय जरा, त्यामुळं काय मला थोडंसं एक मिनटं जरा बंद करते मी गॅस, लय बारीक चालतोय. पहा, आता मी इकडच्या साईडच्या गॅसवर घेतली, तो गॅस काय झालं खूपच कमी चालायला लागला, त्यामुळं मी चेंज केली जागा. हे पहा, हे पहा, हे पहा, आता हे अशी परत शेव आपण सगळी शेव तळून घेऊ. आता गॅस खूप बारीक चालायला लागला आहे माझा, काय झाले अचानक. आता हे अशी शेव सगळी आपण काढून घेऊ. हे पहा, आपली शेव करून तयार आहे आणि सर्व झाली. कशी वाटते तुम्हाला दाखवू का तोडून मी, कशी कुरकुरीत झाली ती छानपैकी शेव. आणि हो का, ऐकला आवाज? हे पहा, आला आवाज खातानी पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, thank you.